विसरा मार्केटची गडबड, करा समता SIP ची निवड. samta SIP systematic investment plan. आता मार्केटच्या चढ उतारांचं टेन्शन डोक्यावर घेऊन गुंतवणूक करण्यापेक्षा समता पतसंस्थाने आणली ग्राहकांसाठी समताज SIP. आता 8% फिक्स रिटर्नसह तुम्हाला मिळणार मोठ्या बचतीची संधी. समता पतसंस्था, टेन्शन नाही, रिटर्न्स निश्चित व सुरक्षितता वाढवा. अधिक माहितीसाठी समता पतसंस्थाच्या नजीकच्या शाखेशी संपर्क साधा. संपर्क 7122070222. समता पतसंस्थाच्या वतीने तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.